मित्रांनो, आयुष्यात जर रिवाइंड बटन असतं तर किती बरं झालं असतं ना. पुन्हा एकदा त्याच 1999च्या सुट्टीत जाता आलं असतं ना. त्या त्या काळात ना हातात स्मार्टफोन होता, ना सोशल मीडिया होता, फक्त आणि फक्त गावाकडची सकाळ, जिथे सकाळी लवकर उठून गल्ली क्रिकेटच्या मॅचेस आणि दुपारी आईने वाळवलेली कुरडई पापड चोरून खाण्यात एक वेगळीच मजा असायची. आज आपण अशाच एका आठवणीच्या प्रवासावर निघणार आहोत, कारण चित्रपट आहे April May 99. हा चित्रपट पाहताना मला माझ्या बालपणीची ती लोडशेडिंग दुपारी आणि मित्रासोबत सायकलवर मारलेल्या फेऱ्यांच्या खूप आठवणी आल्या. चला तर बोलूया या मूवीबद्दल, या चित्रपटाबद्दल की चित्रपट कसा आहे. जर चित्रपट बोलायचा असेल तर चित्रपटाची कथा खूप साधी आहे, पण तीच तिची ताकद आहे. 10वी 12वीच्या बोर्डाच्या परीक्षेनंतर तो काळ जेव्हा आपण निकाल लागल्यापूर्वी त्या मोकळ्या सुट्टीत असतो. या चित्रपटात अशाच काही मित्रांची ग्रुप आहे जे आपल्या भविष्याबद्दल अभितज्ञ आहेत आणि सध्याच्या काळात मनसोक्त जगायचं आहे त्यांना, पण त्यांचे घरचे त्यांना पुढे जाऊन इंग्लिश शिकायचं आहे, मोठ्या शाळेत जायचं आहे, खूप काही करायचं आहे, ह्या गोष्टीवर खूप दबाव दिलेला असतो. म्हणूनच हा सगळा गोष्ट इथूनच सुरुवात होते. इथे मोठे होण्याच्या उंबरठ्यावर उभं असताना होणारी मनाची घालमेल, घरातून मिळणारी बोलणी आणि मित्रासोबतचं ते अतूट नातं, हे सगळं इतकं वास्तववादी आहे की तुम्हाला यातला प्रत्येक सीन स्वतःच वाटेल. असं वाटतं की स्वतः तुम्ही ही मूवी जगताय, असं ह्या मूवीबद्दल तुम्हाला वाटतं. या चित्रपटाचे खूप काही मुद्दे, खास मुद्दे आहेत जे मला मनापासून आवडले. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला आहे सिनेमॅटोग्राफी. कॅमेरा वर्कबद्दल बोलायचं असेल तर उन्हाळ्याचा तो पिवळसर टोन आणि जुन्या वाड्यांचे कोपरे खूप छान टिपले आहेत. बघताना डोळे खूप शांत वाटतात. दुसरी गोष्ट बोलायचं असेल तर साऊंड डिझायनिंग. चित्रपटात गाड्यांच्या हॉर्नपेक्षा पक्ष्यांच्या किलबिलाट, सायकलची घंटा आणि त्या काळातल्या रेडिओचा आवाज जास्त ऐकू येतो. हे साऊंड डिझाईन तुम्हाला 1999च्या शांत वातावरणात घेऊन जातं. दुसरी गोष्ट बोलायची म्हणलं तर कॉस्ट्युम्स. मुलांचे ते साधे टी शर्ट आणि शाळेचे टी शर्ट किंवा गणवेश आणि साध्या चप्पल, कुठेही ग्लासच्या कुठेही ग्लॅमरचा दिखावा नाही, जे खूप रिफ्रेशिंग आहे. जर 1999च्या काळात प्रेम व्यक्त करणं आमच्यासारखं सोपं नव्हतं, ना व्हॉट्सअप होतं ना चॅटिंग होतं, मग अशा वेळी क्रशला बघण्यासाठी तासन तास तिच्या क्लासबाहेर उभं राहणं किंवा तिने एखादा वळून बघितलेला होणारा आनंद, हे सगळं या चित्रपटात खूप क्यूट पद्धतीने मांडलं आहे. आणि तीन मित्र जेव्हा एकत्र असतात, एकमेकापासून लांब जातात किंवा तिघी मित्रापैकी एक जरी मित्र आठवी नववी दहावीच्या सुट्ट्यामध्ये क्लास झाल्यानंतर त्यांना जेव्हा मुंबईमध्ये किंवा मोठ्या शहरामध्ये जातात आणि तिथे इंग्लिश क्लासेस करायला होतात, तेव्हा ते गावातले राहणारे दोन मित्र यांच्यावर काय होऊ शकतं आणि ते दोन मित्र त्या एका मित्राला गावात थांबवण्यासाठी जी धडपड करत असतात, मुलाच्या आईबद्दल किंवा मुलांच्या सरांबद्दल, ह्या सगळ्यांना बोलण्याबद्दल त्यांची जे धावपळ आहे, तो या मूवीबद्दल खूप बरं, तो या मूवीमध्ये खूप भारी दाखवलेला आहे.
जर तुम्हाला आजच्या धावपळीच्या आयुष्यातून 2 तास बाहेर पडून स्वतःच्या बालपणीच्या कट्ट्यावर बसायचं असेल तर April May 1999 किंवा April May 99 तुमच्यासाठी बेस्ट मूवी आहे. हा चित्रपट आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट शिकवतो, तो म्हणजे यश मिळवण्याच्या नादात आपण आपल्या आयुष्यातले सर्व मौल्यवान क्षण मागे सोडून आलो आहोत. कारण की तुझी जुनी शाळा, आपले सर आणि आपले ते मित्र आणि सोबतच आपले पूर्ण गाव, ह्या सगळ्या गोष्टी आपण सोडून पुढे जातो. ह्या चित्रपटाला जर रेटिंग द्यायचं असेल तर 5पैकी 4.5 स्टार मिळेल, केवळ त्या नॉस्टॅल्जिया आणि साध्या सरळ मांडणीसाठी. तुमच्या 1999च्या सुट्टीतला सर्वात लाडका क्षण कोणता होता? विटीदांडू, क्रिकेट की फक्त गप्पा? आणि तुमची पहिली सायकल कोणती होती हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो, सध्याला 10वी 12वीचे एक्झाम चालू आहेत आणि असंच रोडवर जाताना शाळेतील लहान लहान मुले जेव्हा घराकडे जात होते तेव्हा अचानक आठवण आली की आपलंही बालपण असंच होतं आणि आपणसुद्धा या गोष्टी अनुभवल्या आहेत. तसंच याच बाबतीत April May 99 म्हणजेच उन्हाळ्याच्या सुट्ट्या ह्या गोष्टीवर, या टॉपिकवर एक नवा सिनेमा आला आहे, मूवी, एक नवा सिनेमा, मराठी सिनेमा आला आहे. त्याच बाबतीत ह्या सगळ्या गोष्टी सांगू शकतो की बाबा 1999मध्ये म्हणजे ह्या पूर्ण पिक्चरच्या नावामध्येच आहे की April May 1999 म्हणजे 1900 जे 90चे किड होते ते त्या काळी कसे आणि कसं कसं केले ह्या सगळ्या गोष्टी त्या मूवीमध्ये दाखवलं आहे. आणि ह्या मूवी जर तुम्हाला बघायचा असेल तर कमेंटमध्ये मूवी टाका, तुम्हाला लगेच लिंक भेटून जाईल. आणि ही मूवी सध्याला यूट्यूबवर फ्रीमध्ये अवेलेबल आहे, तर जाऊन पटकन बघा, कारण की मूवी काढण्याच्या पहिले तुम्ही जाऊन ते मूवी बघा आणि ह्या मूवीचा आनंद घ्या.